नमस्कार, पुन्हा एकदा I can training इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामची तारीख जी आहे ती एक्झामची तारीख जवळ आलेली आहे. पाच एप्रिल ही एक्झामची तारीख डिक्लेअर झालेली आहे. पाच एप्रिलला आपल्या मुलांचा सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामचा पेपर आहे. परीक्षेला आठ ते दहा दिवस राहिलेले आहेत आणि या आठ ते दहा दिवसामध्ये कुठल्या टॉपिकचा जास्त अभ्यास करायचा की जेणेकरून तुमचे त्याच्यातले मार्क्स जाऊ शकत नाहीत, यासाठी तुम्हाला टॉपिक वाईज वेटेज मी तुम्हाला सांगणार आहे. यापूर्वीही तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं होतं की कुठल्या टॉपिकला किती वेटेज आहे, पण आत्ता तुम्ही या आठ ते दहा दिवसामध्ये कुठल्या टॉपिकचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे जेणेकरून तुमचा स्कोर जो आहे तो स्कोर वाढेल आणि तुम्ही मेरिटला लागू शकाल. बघा, आता यामध्ये जे आहे यामध्ये मॅथ्स सब्जेक्ट जो आहे तो मॅथ्स सब्जेक्ट आपण बघणार आहोत. पहिला मॅथ्समध्ये पहिला टॉपिक आपला नंबर सिस्टीम आहे. त्याला जे आपण दोन हजार वीस ते चोवीस पाच वर्षाचा आपण इथं पेपर जे आहे ते पेपर आपण बघितले आहेत आणि या पेपरमध्ये कुठल्या टॉपिकवरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जात आहेत त्यानुसार तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, नंबर सिस्टीममध्ये दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये दहा क्वेश्चन्स विचारले होते, दोन हजार बावीसमध्ये अकरा, तर एकवीसमध्ये पाच आणि वीसमध्ये नऊ. पुढचा topic L C M S C F याच्यामध्ये दोन हजार चोवीसला दोन, नंतर ए तेवीसला एक, बावीसला दोन, एकवीसला पाच, वीसला चार. पुढचा टॉपिक आपला फ्रॅक्शन, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसला पाच, तेवीसला चार, बावीसला नऊ, एकवीसला चार आणि वीसला एक. सिम्प्लिफिकेशन दोन हजार चोवीसमध्ये एक विचारला होता, तेवीसमध्ये दोन, बावीसमध्ये याच्यावरती प्रश्न विचारला गेला नव्हता, एकवीसला पाच विचारले होते आणि वीसला तीन विचारले होते. Square root and cube root याच्यामध्ये तेवीस बा चोवीस तेवीसला प्रश्न विचारले गेले नव्हते, बावीसला एकच प्रश्न विचारला होता, एकवीसला विचारला गेला नव्हता आणि वीसला देखील एकच प्रश्न विचारला होता. पुढचा टॉपिक आहे आपला एव्हरेज. एव्हरेजमध्ये दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला दोन प्रश्न विचारले होते, तेवीसला दोन विचारले होते, बावीसला नव्हता विचारलेला, एकवीसला पाच विचारलेले आहेत आणि वीसला दोन विचारले गेले आहेत. पर्सेंटेज टॉपिक दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन विचारले होते, तेवीसमध्ये दोन विचारले होते, बावीसमध्ये काही विचारलेले नव्हते, एकवीसमध्ये तेवीस तीन प्रश्न विचारलेले आहेत आणि वीसमध्ये चार. प्रॉफिट अँड लॉस यामध्ये चोवीसमध्ये दोन, तेवीसमध्ये दोन, बावीस बावीस मध्ये एक, एकवीस मध्ये तीन आणि वीस मध्ये एक विचारला होता. रेशो अँड प्रपोर्शन याच्यावरती दोन हजार चोवीस मध्ये दोन प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये तीन प्रश्न, दोन हजार बावीस मध्ये एक, एकवीस मध्ये एक आणि वीस मध्ये एक. वर्क अँड टाइम याच्यामध्ये दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस आणि एकवीस या वर्षी प्रश्न विचारला गेला नव्हता, फक्त एक प्रश्न विचारला गेला होता तो दोन हजार वीस मध्ये. टाइम स्पीड डिस्टन्स याच्यामध्ये दोन हजार चोवीस ला दोन विचारले होते, तेवीस ला दोन विचारले होते, एकवीस ला एक विचारला होता, बावीस ला विचारला गेला नव्हता आणि वीस ला एक विचारला गेला होता. पुढचा टॉपिक आहे आपला सिंपल इंटरेस्ट. सिंपल इंटरेस्ट दोन हजार चोवीस मध्ये दोन, दोन हजार तेवीस मध्ये दोन, दोन हजार बावीस मध्ये नव्हता विचारला गेला, दोन हजार एकवीस मध्ये एक आणि दोन हजार वीस मध्ये देखील एकच प्रश्न विचारला गेला होता. पुढचा प्रश्न आहे आपला, सॉरी पुढचा टॉपिक आहे आपला area and perimeter, volume and surface area and geometry. या तिन्ही टॉपिक वरती दोन हजार चोवीस मध्ये तेरा, दोन हजार तेवीस मध्ये चौदा, दोन हजार एकवीस मध्ये चार, दोन हजार सॉरी दोन हजार बावीस मध्ये चार, दोन हजार एकवीस मध्ये दोन आणि दोन हजार वीस मध्ये जे आहे ते दोन हजार वीस मध्ये चार प्रश्न विचारले गेले होता. अल्जेब्रा दोन हजार चोवीस मध्ये एक प्रश्न विचारला गेला होता, वीस तेवीस मध्ये प्रश्न विचारला गेला नव्हता, बावीस मध्ये एक प्रश्न विचारला होता, एकवीस मध्ये काहीच नाही आणि वीस मध्ये देखील एकच प्रश्न विचारला होता. युनिटरी मेथड, युनिटरी मेथड मध्ये दोन हजार चोवीस मध्ये दोन प्रश्न विचारले गेलेले होते, दोन हजार बावीस मध्ये चार होते, दोन हजार एकवीस मध्ये तीन होते आणि दोन हजार वीस मध्ये एक प्रश्न विचारला गेलेला होता. डाटा याच्यामध्ये दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस मध्ये प्रश्न विचारले गेले नव्हते, पण पाच प्रश्न जे आहेत ते दोन हजार बावीस मध्ये विचारले गेले होते, दोन हजार एकवीस मध्ये नाही विचारले आणि दोन हजार वीस मध्ये देखील पाच प्रश्न विचारले गेले होते. युनिट्स अँड मेजरमेंट्स याच्यामध्ये दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस मध्ये प्रश्न विचारले गेले नाहीत. दो दोन हजार ते बावीस मध्ये पाच, दोन हजार एकवीस मध्ये काही नाही, दोन हजार वीस मध्ये पाच प्रश्न होते. You number series, number series मध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार वीस मध्ये एकही प्रश्न विचारला गेलेला नाही. क्लॉक जे आहे ते क्लॉक मध्ये सुद्धा दोन हजार ते चोवीस आणि तेवीस ला विचारला नव्हता, दोन हजार बावीस मध्ये तीन प्रश्न विचारले गेले होते, दोन हजार एकवीस मध्ये एक आणि दोन हजार वीस मध्ये एक प्रश्न विचारला गेला होता. टेम्परेचर, टेम्परेचर मध्ये दोन हजार चोवीस ला तीन प्रश्न विचारले गेले होते आणि दोन हजार वीस एकवीसला दोन प्रश्न विचारले गेले होते. पार्टनरशिपला आतापर्यंत प्रश्न विचारले गेले नाहीये. पाच वर्षाचं तुम्हाला मी सांगितलेलं आहे वेटेज, तर पाच वर्ष जे आहे ते ते विचारले गेले नव्हते. नेक्स्ट आहे आपला G K, general knowledge. General knowledge मध्ये पहिला जो टॉपिक आहे आपलं सायंटिफिक इन्स्ट्रुमेंट, याच्यामध्ये दरवर्षी एक प्रश्न विचारला जातोय, म्हणजे चोवीस, तेवीस, बावीस आणि एकवीस. ओके, चार वर्षाचा आपण इथे काढलेले आहे की कुठले कुठले कुठल्या टॉपिकवरती विचारले जात आहेत. नॅशनल सिम्बॉल्स ऑफ इंडिया याच्यामध्ये चोवीसला एक विचारला होता, तेवीसला नाही, पण बावीसला आणि एकवीसला एक प्रश्न आणि एकवीसला दोन प्रश्न असे विचारले गेलेले आहेत. मेजर रिलिजन्स ऑफ इंडिया याच्यामध्ये तेवीसला आणि एक प्रश्न विचारला गेलेला आहे, चोवीस, बावीस, एकवीसला विचारले गेलेले नाही. फोक अँड क्लासिकल डान्स याच्यामध्ये दोन हजार तेवीसला, दोन हजार बावीसला आणि दोन हजार एकवीसला विचारला गेलेला आहे. लास्ट इयरला याच्यामध्ये प्रश्न विचारला गेलेला नव्हता. डिफेन्स सिस्टीम ऑफ इंडिया याच्यामध्ये तेवीसला एक प्रश्न विचारला गेलेला आहे, एकवीसला एक प्रश्न विचारला गेलेला आहे. स्पोर्ट्स अँड गेम्स याच्यामध्ये दोन हजार तेवीसला दोन, दोन हजार बावीसला एक आणि दोन हजार एकवीसला एक विचारला गेलेला आहे. ॲनिमल्स अँड their surrounding याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये तीन प्रश्न विचारले आहेत, दोन हजार तेवीस मध्ये दोन, दोन हजार बावीस मध्ये नाही तर दोन हजार एकवीस मध्ये दोन प्रश्न विचारले गेलेले आहेत. कुकिंग याच्यामध्ये दोन हजार तेवीस ला एक विचारला आहे, दोन हजार बावीस ला एक विचारलेला आहे आणि दोन हजार एकवीस ला एक विचारलेला आहे. नेक्स्ट जो आहे तर जर्मिनेशन याच्यावरती जो आहे तो दोन हजार चोवीस मध्ये एक, दोन हजार तेवीस ला नाही, दोन हजार बावीस ला एक प्रश्न विचारलेला आहे, दोन हजार एकवीस ला एक प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर वॉटर याच्यामध्ये पुढचं जे आहे वॉटर कन्व्हर्सेशन अँड पोल्युशनचा जो टॉपिक आहे त्याच्यावरती दोन हजार चोवीस ला दोन, दोन हजार बावीस ला तीन आणि दोन हजार एकवीस ला तीन. ओके, पुढचा माउंटन्स त्याच्यावरती दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस आणि एकवीस या चारही वर्षी एक एक क्वेश्चन विचारलेला गेलेला आहे. हिस्टॉरिकल माउंटन्स याच्यावरती जे आहे ते दोन हजार तेवीस ला एक, दोन हजार बावीस ला नाही, दोन हजार एकवीस ला एक प्रश्न विचारलेला आहे. शेप ऑफ पुढचा टॉपिक आपला shape of earth and gravitation याच्यावरती दोन हजार बावीस ला दोन प्रश्न आणि दोन हजार एकवीस ला एक प्रश्न विचारलेला आहे. पुढचा आहे non renewable resources of India याच्यामध्ये दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीस ला एक एक क्वेश्चन विचारलेला आहे.
पुढचा आहे Foods, Culture, Habits and Languages of India. याच्यामध्ये दोन हजार चोवीसला एक प्रश्न विचारला आहे, दोन हजार बावीसला विचारलेला आहे आणि दोन हजार एकवीसला एक प्रश्न विचारलेला आहे. Functions of parts of plants and animals याच्यामध्ये दोन हजार चोवीसला एक विचारला आहे, दोन हजार बावीसला एक आणि दोन हजार एकवीसला एक प्रश्न विचारलेला आहे. पुढचा जो आहे आपला इंटरनॅशनल ऑर्ग ऑर्गनायझेशन याच्यामध्ये चोवीसला नाही तर तेवीस, बावीस आणि एकवीसला एक एक प्रश्न विचारला गेलेला आहे. लिटररी अँड कल्चर अवॉर्ड्स याच्यामध्ये जे आहे ते दोन हजार तेवीसला दोन, एकवीस, बावीसला एक आणि एकवीसला एक. Evaporation, condensation and water cycle याच्यावरती दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस आणि एकवीसला एक एक क्वेश्चन विचारलेला गेला होता. फार्मर अँड फार्मिंग टेक्निक्स याच्यावरती दोन हजार चोवीसला दोन, तेवीसला एक, एकवी बावीस आणि एकवीसला विचारला गेला नव्हता. कम्युनिटीज अँड फॉरेस्ट याच्यावरती फक्त दोन हजार एकवीसला एक प्रश्न विचारला गेलेला होता. मिसलेनियसवरती जे आहे ते दोन हजार चोवीसला दोन विचारले होते, त्यानंतर दोन हजार तेवीसला पाच, दोन हजार बावीसला तीन आणि एकवीसला विचारला गेला नव्हता. करंट अफेअर्स यामध्ये दोन हजार चोवीसला एक क्वेश्चन विचारला गेलेला होता, तेवीसला गेला नव्हता आणि दोन हजार बावीसला विचारला गेला होता तर एकवीसला विचारला गेला नव्हता. इंडियन हिस्ट्री याच्यामध्ये दोन हजार चोवीसला एक प्रश्न विचारला गेला होता, पण इतर वर्षी जे आहेत ते विचारले गेलेले नव्हते. त्यानंतर Art and Culture of India याच्यामध्ये एक प्रश्न दोन हजार चोवीसला होता, पण तेवीस, बावीस, एकवीसला प्रश्न विचारले गेले नव्हते. सोलार सिस्टीम याच्यावरती एकच प्रश्न विचारला गेला होता दोन हजार चोवीस मध्ये, तर बाकी वर्षी प्रश्न विचारला गेलेला नव्हता, म्हणजे तेवीस, बावीस आणि एकवीस. Natural soils and natural vegetation याच्यावरती दोन हजार चोवीसला प्रश्न विचारला गेलेला होता. पुढचा सॉइल्स अँड नॅचरल व्हेजिटेशन याच्यावरती दोन हजार चोवीसला प्रश्न विचारला गेलेला होता. दोन त्याच्यानंतर एनर्जी रिसोर्सेस याच्यावरती दोन हजार चोवीसमध्ये विचारला गेलेला होता, बाकी वर्षी विचारले गेले नाहीत. Tourism in India and the world याच्यावरती दोन हजार चोवीसलाच प्रश्न विचारला गेलेला होता. फूड अँड न्यूट्रिशन याच्यावरती दोन हजार चोवीसलाच प्रश्न विचारला गेलेला होता. तेवीस, बावीस, एकवीस या वर्षी प्रश्न विचारले गेलेले नाहीत. कॉम्प्रिहेन्सिव्ह याच्यामध्ये दोन हजार चोवीस आणि तेवीसला पाच प्रश्न विचारले गेले होते, बावीसला तीन, एकवीसला तीन, तर दोन हजार वीसमध्ये पाच क्वेश्चन्स विचारले होते. आर्टिकल्स याच्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये दोन होते, तेवीसला एक, बावीसला एक, एकवीसला एक आणि दोन हजार वीसला एक. टाईप्स ऑफ सेंटेन्स याच्यामध्ये दोन हजार तेवीसला एक, बावीसला एक, एकवीसला एक. नाउन्स, नाऊनमध्ये काइंड्स ऑफ नाऊन याच्यामध्ये दोन हजार तेवीसला एक होता, दोन हजार बावीसला एक, दोन हजार एकवीसला एक. सिंग्युलर अँड प्लुरल याच्यावरती जे आहे दोन हजार तेवीसला एक होता आणि दोन हजार वीसला एक क्वेश्चन विचारला होता. जेंडर याच्यावरती दोन हजार तेवीसला दोन विचारले होते, बावीसला एक, एकवीसला एक आणि वीसला एक. वर्ब, वर्बवर दोन हजार चोवीसमध्ये चार क्वेश्चन्स विचारले गेलेले होते, दोन हजार तेवीसमध्ये दोन तर दोन हजार बावीसमध्ये तीन, दोन हजार एकवीसमध्ये तीन आणि दोन हजार वीसमध्ये दोन. ॲडजेक्टिव्ह याच्यामध्ये दोन हजार चोवीस, चोवीसला दोन, तेवीसला एक, बावीसला दोन, एकवीसला एक आणि वीसला एक. ॲडवर्ब याच्यामध्ये दोन हजार तेवीसला दोन, दोन हजार बावीसला एक, दोन हजार एकवीसला एक आणि दोन हजार वीसला विचारले गेलेले नाही. त्यानंतर प्रिपोजिशन याच्यामध्ये दोन हजार चोवीस एक, दोन हजार तेवीस एक, दोन हजार बावीस एक, दोन हजार एकवीस दोन आणि दोन हजार वीसला दोन क्वेश्चन्स विचारलेले आहे. कंजंक्शन याच्यामध्ये दोन हजार चोवीसला एक आहे, तेवीसला नाही, दोन हजार बावीसला एक, एकवीसला नाही, तर दोन हजार वीसला दोन क्वेश्चन्स विचारलेला आहे. टेन्सला दोन हजार चोवीसला एक क्वेश्चन्स विचारलेला आहे, दोन हजार तेवीस, बावीस, वीस, एकवीसला क्वेश्चन्स विचारलेला नाही. क्वेश्चन टॅग, क्वेश्चन टॅग जो आहे क्वेश्चन टॅगला दोन हजार चोवीसला एक, तेवीसला एक, बा बावीसला नाही, तर दोन हजार एकवीस आणि वीसला एक एक क्वेश्चन्स विचारलेला आहे. Ordering of words in sentence याच्यामध्ये दोन हजार तेवीसला एक विचारला आहे, बावीसला दोन, एकवीसला दोन आणि दोन हजार वीसला तीन क्वेश्चन्स विचारलेले आहेत. सिनोनिम्स वरती दोन हजार एक चोवीसला नाही विचारला, दोन हजार तेवीसला एक, बावीसला दोन, दोन हजार एकवीसला दोन विचारलेले आहेत आणि दोन हजार वीसला दोन विचारलेले आहे. अँटोनॉम्समध्ये दोन हजार चोवीसला तीन, तेवीसला एक, बावीसला एक, एकवीसला एक आणि वीसला दोन. वन वर्ड सबस्टिट्यूशन याच्यावरती दोन हजार बावीसला एक, एकवीसला एक आणि वीसला दोन. नेक्स्ट टॉपिक आहे आपला करेक्ट स्पेलिंग. याच्यामध्ये प्रत्येक वर्षी दोन हजार चोवीसला दोन प्रश्न विचारलेले आहेत, पण तेवीस, बावीस, एकवीसला एक एक क्वेश्चन्स विचारलेले आहे. इम्प्रुव्हमेंट ऑफ सेंटेन्स याच्यामध्ये दोन हजार चोवीसला एक दोन क्वेश्चन्स विचारलेले आहेत, बाकी वर्षी प्रश्न विचारलेले गेले नाहीत. पुढचा आपला सब्जेक्ट आहे इंटेलिजन्स म्हणजेच रिझनिंगचा I T subject. याच्यामध्ये दोन हजार चोवीसला कोडिंग डिकोडिंगवरती दोन हजार चोवीस तेवीसला विचारले नाहीत, पण दोन हजार बावीस, एकवीस आणि वीस ला तीन तीन क्वेश्चन्स विचारलेले आहेत. ॲनॉलॉजी याच्यावरती चोवीस मध्ये सहा क्वेश्चन्स, तेवीस मध्ये सात क्वेश्चन्स, बावीस मध्ये दोन क्वेश्चन, एकवीस मध्ये चार आणि वीस मध्ये पाच. म्हणजे तुम्हाला ॲनॉलॉजीचा अभ्यास जास्त करावा लागणार आहे, कारण प्रत्येक वर्षी याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. सिरीज सिरीज वरती दोन हजार चोवीस ला तीन, तेवीस ला तीन, बावीस ला तीन, एकवीस ला पाच आणि वीस ला दोन क्वेश्चन्स विचारले आहेत. क्लासिफिकेशन याच्यावरती चोवीस मध्ये चार, तेवीस मध्ये पाच, बावीस मध्ये एक, एकवीस मध्ये दोन, तर वीस मध्ये चार क्वेश्चन्स विचारले आहेत. वेन डायग्राम, वेन डायग्रामला दोन हजार बावीस मध्ये आणि दोन हजार वीस मध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. मॅथमॅटिकल ऑपरेशन याच्यामध्ये दोन हजार बावीस, एक बावीस ला दोन, एकवीस ला एक आणि वीस ला एक. रँकिंग टेस्ट याच्यामध्ये दोन हजार बावीस ला दोन, एकवीस ला दोन आणि वीस ला एक क्वेश्चन्स विचारलेला आहे. बघा पुढचं जे आहे तर पुढचं आहे डिक्शनरी, याच्यामध्ये दोन हजार तेवीस ला एक विचारलेला आहे, दोन हजार वीस ला एक क्वेश्चन विचारलेला आहे. ब्लड रिलेशन याच्यामध्ये दोन हजार बावीस ला एक, एकवीस ला एक आणि वीस ला एक विचारलेला आहे. पुढचा टॉपिक आपला क्लॉक, क्लॉकमध्ये दोन हजार चोवीस आणि तेवीस मध्ये प्रश्न विचारले गेले नव्हते. दोन हजार बावीस, एकवीस आणि वीस ला एक एक क्वेश्चन विचारला होता. डायरेक्शन टेस्ट याच्यामध्ये देखील चोवीस आणि तेवीस ला प्रश्न विचारले नव्हते. दोन हजार बावीस ला एक तर एकवीस ला तीन आणि वीस ला प्रश्न विचारला गेला नव्हता. वर्ड फॉर्मेशन याच्यावरती जे आहे त्याच्यावरती तीन क्वेश्चन विचारले होते दोन हजार चोवीस मध्ये, तेवीस मध्ये नव्हते विचारले गेलेले. दोन हजार बावीस मध्ये एक तर वीस एकवीस ला नव्हते विचारले. फाइंड the missing terms दोन हजार चोवीस मध्ये दोन, दोन हजार बावीस मध्ये दोन आणि दोन हजार एकवीस मध्ये एक क्वेश्चन विचारला होता. नॉन व्हर्बल रिसो नॉन व्हर्बल याच्यावरती कुठलाही इयरला एकही क्वेश्चन विचारला गेला नव्हता. याच्यामध्ये फर्स्ट जो आहे आपला तर त्याच्यामध्ये ते हे करा, नॉन व्हर्बलमध्ये फिगर क्लासिफिकेशन यावरती दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसला क्वेश्चन विचारला गेलेला होता. पेपर फोल्डिंग याच्यावरती दोन हजार वीसला क्वेश्चन विचारला गेलेला होता. एम्बेड फिगर याच्यावरती दोन हजार ते चोवीस, तेवीस आणि बावीसला एक एक क्वेश्चन विचारला होता आणि दोन हजार वीसला एक क्वेश्चन विचारलेला होता. वॉटर इमेज यामध्ये दोन हजार चोवीसला एक, तेवीसला नाही, दोन हजार बावीसला एक, वीस एकवीसला नाही विचारलेले. फिगर सिरीज यामध्ये दोन हजार चोवीसला एक, तेवीसला एक, दोन हजार बावीसला तीन, मिरर सॉरी फिगर काउंटिंग याच्यामध्ये दोन हजार तेवीसला दोन विचारले गेलेले होते आणि दोन हजार एकवीसला एक क्वेश्चन विचारला गेलेला होता. मिरर इमेज याच्यामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार वीसमध्ये एकही क्वेश्चन विचारलेला नाही. कम्प्लीट फिगर याच्यामध्ये दोन हजार तेवीसला तीन क्वेश्चन्स विचारले गेलेले होते, सॉरी दोन हजार चोवीसला तीन क्वेश्चन्स विचारले गेलेले होते. फिगर ॲनॉलॉजी याच्यामध्ये दोन हजार तेवीसला एक आणि दोन हजार एकवीसला एक क्वेश्चन्स विचारलेलं होतं. नेक्स्ट आहे आपला डायस. डायस जो आहे तो डायस दोन हजार बावीसमध्येच क्वेश्चन विचारला गेलेला आहे. मिसिंग टर्म दोन हजार तेवीसमध्ये एक क्वेश्चन विचारलेला गेला आहे. लॉजिकल सिक्वेन्स the words हा देखील दोन हजार तेवीसलाच याच्यावरती दोन क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. अशा प्रकारे आपण जे सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामला टॉप सब्जेक्टचा टॉपिक वाईज वेटेज जे आहे ते वेटेज आपण इथे पाहिलेलं आहे. यानुसार शेवटच्या आठ दिवसामध्ये तुम्हाला कुठल्या टॉपिकचा जास्त अभ्यास करायचा आहे याची कल्पना येईल. यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण कुठल्या टॉपिकला किती वेटेज आहे हे सांगितलेलं होतं, परंतु मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टीने जर तुम्हाला त्याच वेळेला सांगितलं असतं सुरुवातीला की बाबा या टॉपिकला एवढं वेटेज आहे, तर कदाचित मुलांनी तेवढाच अभ्यास केला असता, पण तेवढाच अभ्यास करून आपण मेरिटला लागणार नाही. यासाठी आपल्याला सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास हा पूर्ण वर्षभर करायला लागणार होता. यासाठी शेवटच्या आठ दिवसामध्ये कुठल्या टॉपिकचा आपण किती अभ्यास करायचा आहे याच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तरी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. आपल्या I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओचे जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला येतील. Thank you.